1 जानेवारी 2023 ते 30 सप्टेंबर 2023 या कालावधीत म्हणजे 273 दिवसांपैकी 235 दिवस तीव्र हवामानाचे होते. हीट वेव्ह अर्थातच उष्णलहर, शीत वेव्ह म्हणजे शीतलहर अर्थातच ज्याला आपण म्हणतो कोल्ड वेव्ह, वादळं म्हणजे चक्रीवादळं, त्यानंतर वादळ वारा जो असतो, वादळ वारा म्हणजे ज्याला थंडरस्टॉर्म म्हणतात की त्याच्यामध्ये गारपीटही असते, त्यानंतर अतिवृष्टी, त्यामुळे येणारे पूर, या सर्व घटना ज्या असतात या घटनांना अति किंवा तीव्र हवामानाच्या घटना मानलं जातं. आणि या नैसर्गिक आपत्तींमध्ये या काळात 1 जानेवारी 2023 ते 30 सप्टेंबर 2023 या काळामध्ये जवळपास किती तर 1.84 दशलक्ष हेक्टर जमिनीवरच्या पिकांचं नुकसान देशभरात झालं, जे जवळपास 10 लाखपेक्षा जास्त हेक्टर जमीन झाली ती. त्याच्याशिवाय 80,000च्या वरती घरं कोसळली आणि जवळपास 92,000च्या वरती पशु मरण पावले. गाय, म्हैस, बैल, शेळ्या, मेंढ्या. आणि माणसांचे आकडा घ्यायचा तर 2,923 माणसं या कालावधीत ठार झाली. हवामान बदलाचा फटका किंवा जागतिक तापमान वाढीचा फटका हा सर्वाधिक कोणाला बसतोय तर तो शेतकऱ्यांना आणि समाजातल्या वंचित घटकांना बसतोय. मात्र त्यावर आजही विधिमंडळात, कोणत्याही राज्याच्या विधिमंडळात किंवा संसदेमध्ये चर्चा नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे. नमस्कार, मी Sunil Tambe, the Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. 2022 साली राज्य सरकारने असं जाहीर केलं, 2022 म्हणजे गेल्या वर्षी असं जाहीर केलं की अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे महाराष्ट्रात एकूण 23,81,920 हेक्टर जमिनीचं नुकसान झालं, म्हणजे शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये सर्वाधिक याच्यामधले कोण किती आहेत तर 25,93,000 शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. त्यांच्यासाठी मदत वगैरे जाहीर केली, परंतु आकडा या बघा किती आहे की 23 लाख म्हणजे गेल्या वर्षी होतं 23,81,920 हेक्टर शेतजमिनीचं नुकसान झालं, अशी बातमी मुंबई तक किंवा जो आज तकचं भावंड आहे त्यानेच दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना किती मदत देण्यात आली वगैरे पण तपशील आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा फटका राज्यातल्या 18 जिल्ह्यांना बसला आणि त्यामध्ये द्राक्ष, कांदा इत्यादी पिकांचं अतोनात नुकसान झालं. एक लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा असं नुकसान होतं तेव्हा म्हणजे नोकरदारांना तर दर महिन्याला पैसे येतच असतात, म्हणजे पगार होतोच असतो किंवा इतर कोणता जो काही व्यवसाय असतो तो चालू असतो. शेतकऱ्याचा मात्र एक दिवस पाऊस झाला की अख्खा हंगाम जातो.
काहीच करता येत नाही. म्हणजे पुन्हा कांदा लावून तो काही तेवढ्या याच्यात येत नसतो किंवा पुन्हा द्राक्ष लावून ती काही त्यावेळेला हार्वेस्टिंगला येत नसतात. त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान भयंकर, म्हणजे एकदम लाखाचं नुकसान होतं, कारण ही सगळी कमर्शियल क्रॉप्स आहेत. आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 18 डिसेंबर रोजी जी राज्य विधानसभेत माहिती दिली त्यानुसार गारपीट आणि अवकाळी पाऊस यामुळे राज्यातल्या जवळपास 9,75,000 हेक्टर्सवरच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्राच्या उपराजधानीत नागपूरमध्ये 22 आणि 23 सप्टेंबर रोजी जो पाऊस झाला तो गेल्या 60 वर्षात झालेला नव्हता. तोही एक तीव्र हवामानाचाच दिवस आहे. आणि त्यावेळेला साधारणपणे म्हणजे 2 तासात 90 मिलीमीटर तर 12 तासात 159.6 मिलीमीटर एवढा पाऊस झाला. आता गेल्याच महिन्यात, आणि हे लक्षात घ्या, म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्येच महाराष्ट्र सरकारने राज्यातला जवळपास 60% प्रदेश हा अतीव्र टंचाईचा म्हणजे दुष्काळी असल्याचं जाहीर केलेलं होतं. आणि त्यानंतर ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की 9,75,000 हेक्टर जमिनीवरच्या पिकांचं, या हेक्टर जमिनीवरच्या पिकांचं नुकसान झालं आहे गारपीट आणि अवकाळी पावसामुळे. म्हणजे हा प्रश्न किती गंभीर आहे तो बघा. भारतीय हवामानशास्त्र विभाग आणि केंद्रीय गृह मंत्रालयाच्या डिझास्टर मॅनेजमेंट विभागाकडची आकडेवारी जी आहे आणि जी वेबसाईटवरती उपलब्ध आहे त्यांच्या, ही आकडेवारी गोळा करून आणि त्याचं पृथक्करण करून centre for science and environment या दिल्लीच्या संस्थेने एक सविस्तर अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. ऑक्टोबर महिन्यात तो अहवाल, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तो प्रसिद्ध झाला. या अहवालानुसार 1 जानेवारी 2023 ते 30 सप्टेंबर 2023 या एकंदर 273 दिवसांपैकी 235 दिवस तीव्र हवामानाचे होते. म्हणजे 9 महिन्यातील 86% काळ हा तीव्र हवामानाचा होता. आता साधा अर्थ असा आहे की देशाचं तापमान अर्थातच हवामान बदलतं आहे. तर ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, गारपीट, जोरदार पाऊस, दरडी कोसळणं या घटना कुठे ना कुठेतरी दरवर्षी घडतच असतात. परंतु याच्यापैकी कोणत्या घटनेला तीव्र हवामानाची म्हणायची, तर याचे काही निकष भारतीय हवामानशास्त्र विभागाने निश्चित केलेले आहेत. त्यानुसार 64.5 ते 115.5 मिलीमीटर पाऊस 24 तासात झाला तर ती चरम हवामानाची घटना आहे असं हवामानशास्त्र विभागाने सांगितलेलं आहे. अतिवृष्टीची घटना म्हणजे 115.6 ते 204.4 यापेक्षा अधिक पाऊस 24 तासात झाला तर ती एक तीव्र हवामानाची घटना आहे. विदर्भ मराठवाड्यात उन्हाळा अतिशय तीव्र असतो. राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार इथेही उन्हाळा तीव्र असतो. मग हीट वेव्ह किंवा उष्णतेची लहर कशाला नेमकं म्हणायचं? तर उन्हाळ्यात सरासरी कमाल तापमान 4.5 डिग्री ते 6.4 डिग्री सेल्सिअस एवढी वाढ झाली. म्हणजे जे सरासरी तापमान समजा 40 आहे आणि त्या सरासरी तापमान 4.5% वाढ झाली किंवा 6.4 डिग्री सेल्सिअस, तर ती काय म्हणता येईल, त्याला तीव्र हवामानाची घटना मानता येईल असं IMD सांगते. मार्च महिन्याच्या म्हणजे या वर्षीच्या मार्च महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात सरासरी कमाल तापमानापेक्षा 2 डिग्री सेल्सिअस तापमान अधिक असणारे जवळपास 9 दिवस नोंदवण्यात आले. त्यापाठोपाठ गारपीट झाली आणि मार्च महिन्याचं तापमान सरासरीपेक्षा 0.13 डिग्री सेल्सिअस अधिक होतं असं हवामानशास्त्र विभागाकडे जी काही डेटा आहे त्याच्यावरनं कळतं. आणि या वाढत्या तापमानामुळे म्हणजे फेब्रुवारी अधिक उष्ण होता, मार्चही असा झाला, त्याचा विपरीत परिणाम गव्हाच्या उत्पादनावर झाला. या संस्थेने जो काही डेटा गोळा केलेला आहे, अर्थातच केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयाच्या वेबसाईटवरनं आणि त्याच्याशिवाय भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या वेबसाईटवरनं, याच्यामधून हा जर का नीट पाहिला तर त्याच्यामध्ये तीव्र हवामानाच्या घटना ज्या आहेत त्या जवळपास दररोज देशामध्ये घडत आहेत 2023 सालात दररोज. म्हणजे कुठे ना कुठेतरी मनुष्यहानी होते, त्यामुळे कुठे घरं कोसळत आहेत, कुठे गारपीट होते, त्यामुळे पिकांचं नुकसान होत आहे. म्हणजे सर्वाधिक मनुष्यहानी जवळपास 642 माणसं बिहारमध्ये यामुळे ठार झालेली आहेत. त्यानंतर हिमाचलमध्ये, त्यानंतर उत्तर प्रदेश असा त्यांचा क्रमांक आहे. आणि हिमाचल प्रदेशात बघितलं असेल तो अचानक पूर आलेला होता, यावर्षी झाला आणि त्याच्यामध्ये जवळपास 15,000पेक्षा जास्त घरं कोसळली आहेत. मध्य प्रदेशामध्ये याच्या घटना तर आहेत तीव्र हवामानाच्या, परंतु सरकारकडे त्याचा डेटा नाही आहे की किती हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालं आहे, याचा डेटा नाही आहे. अर्थातच CACने तो वर्तमानपत्र किंवा इतर प्रसारमाध्यमातून जो काढला डेटा त्यानुसार जवळपास 45,000 हेक्टर्स एवढ्या जमिनीवरच्या पिकांचं मध्य प्रदेशात नुकसान झालेलं आहे असं त्यांनी अहवालात नोंदवलं आहे. पण हा आकडा काही पूर्ण विश्वासार्ह नाही आहे, कारण त्याचे बाकीचे तो आकडा कोरॉपरेट करायला कुठचाही सरकारी वेबसाईटचा किंवा सरकारी नोंदीचा आधार नाही आहे असंही त्यांनी अहवालांमध्ये म्हटलेलं आहे. त्या मध्य भारतामध्ये काय परिस्थिती आहे, तर मध्य भारतामध्ये CACने जे इन्क्लूड केलेले राज्य आहेत म्हणजे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश, त्याच्यामध्ये मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, ओडिशा आहे, छत्तीसगड आहे, गोवा, गुजरात आणि दादरा नगर हवेली, दीव दमण हे दोन शेवटचे तर हे आहेत केंद्रशासित प्रदेश आहेत. या सगळ्यांचा जो डेटा त्यांनी जो दिलेला आहे त्यानुसार मध्य प्रदेशात जवळपास 138 दिवस हे तीव्र हवामानाचे नोंदवलेले आहेत आणि त्याच्यामुळे जवळपास 249 माणसं ठार झाली असं त्या अहवालात म्हटलेलं आहे. अर्थातच याचा आकडा नाही आहे कसला शेतजमिनीचं किती नुकसान झालं याचा, परंतु CSEने जो वर्तमानपत्रातल्या डेटावरनं घेतलेला अंदाज आहे तो 45,000 हेक्टर आहे. मध्य प्रदेशात जवळपास 2,000 पेक्षा जास्त घरं जमीनदोस्त झालेली आहेत आणि 350च्या वर पशु मेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये चरम हवामानाचे 106 दिवस, काळ लक्षात घ्या, काळ फक्त 1 जानेवारी 2023 ते 30 सप्टेंबर 2023 आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रात 106 चरम हवामानाचे दिवस आहेत, त्याच्यामध्ये 173 माणसं ठार झाली आहेत आणि जवळपास 62,000 हेक्टरचं नुकसान झालं आहे आणि घरं जवळपास 467 जमीनदोस्त झाली आहेत, एक 200च्या आसपास आपले पशु मेले आहेत असा. त्यानंतर ओडिसामध्ये 89 दिवस चरम किंवा तीव्र हवामानाचे नोंदवले गेलेत, 61 माणसं ठार झालेली आहेत, 15,000पेक्षा जास्त हेक्टर्सवरच्या जमिनीवरच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर 3,000पेक्षा जास्त घरं जमीनदोस्त झालेली आहेत. छत्तीसगडमध्ये जवळपास 77 दिवस तीव्र हवामानाचे नोंदवले गेलेत, 115 माणसं त्यामध्ये ठार झाली आहेत, 18,000पेक्षा जास्त शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे. गुजरातमध्ये 69 दिवस तीव्र हवामानाचे नोंदवले गेलेत, 148 माणसं ठार झालेली आहेत आणि अर्थातच पुन्हा पिकाचं किती नुकसान झालं याचा आकडा तिकडे काही त्यांना मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी तिकडे 0 लिहिलेला आहे. आणि घरं जवळपास 14,000पेक्षा जास्त घरं जमीनदोस्त झाली आहेत आणि 1,200पेक्षा जास्त पशु ठार झालेले आहेत असं CSEने जो गोळा केलेला डेटा आहे तो सांगतो. आता या डेटामध्ये उघडच आहे, त्रुटी आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जवळपास 62,000 हेक्टर जमिनीचं नुकसान झालं आहे, पण आपल्याला माहिती आहे आत्ताच यांनी जी माहिती दिलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेली माहिती अधिकृत म्हटली पाहिजे, तर त्या अधिकृत माहितीनुसार महाराष्ट्रातल्या जवळपास 9,75,000 हेक्टर जमिनीवरच्या पिकांचं नुकसान गारपीट, अवकाळी पाऊस किंवा यांनी झालेलं आहे असं मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. म्हणजे हा जो CSEचा जो डेटा आहे तो जरी चिंताजनक असला तरी त्याहीपेक्षा वास्तव परिस्थिती अधिक चिंताजनक आहे हे मुख्यमंत्र्यांच्या विधानावरूनच स्पष्ट होत आहे. म्हणजे त्यांनी जे निवेदनावरनं, विधानापेक्षा निवेदनावरनं स्पष्ट होत आहे. जागतिक हवामानबद्दल का होतोय हे आता सगळ्यांनाच माहिती आहे की कार्बन डायऑक्साईड, मिथेन, नायट्रोजन यांचं जे अतिरिक्त उत्सर्जन वातावरणात होत आहे त्यामुळे पृथ्वीवरती जी सूर्याची ऊर्जा येते ती अवकाशात किंवा अंतराळात फेकली जात नाही, तर ती पकडून ठेवली जाते, ती अरेस्ट केली जाते किंवा ती साठवली जाते पृथ्वीवरतीच. आणि हा अतिवापर केव्हापासून सुरू झाला आहे, तर साधारणपणे औद्योगिक क्रांती झाली, म्हणजे 1800च्या आसपास औद्योगिक क्रांती झाली, 1700 समथिंग, म्हणजे तेव्हापासून हे आणि हे जे वायू आहेत हे अंतराळात सोडले जात नाहीत, त्यामुळे ते साठूनच आहेत. म्हणजे औद्योगिक क्रांती झाली तेव्हापासूनचे जे वायू आहेत ते कार्बन डायऑक्साईड इत्यादी जे वायू आहेत, जे ज्याला हरितगृह वायू म्हणतात किंवा ग्रीन हाऊस गॅसेस म्हणतात, ते याच्यातच साठून आहेत आणि त्यामुळे ती वाढत आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे की सगळ्यात मोठा जो वाटा आहे हा जीवाश्म इंधनांचा आहे. जीवाश्म इंधन किंवा फॉसिल फ्युएल ज्याला म्हणतात, हे कशापासून, त्याच्यामध्ये कोणतं येतं, पेट्रोल, डिझेल म्हणजे खनिज तेल, त्यानंतर दगडी कोळसा आणि नैसर्गिक वायू, हे तीन ॲक्च्युली प्रमुख हे समजले जातात. फॉसिल फ्युएलची जी इंधनं जी आहेत ती प्रामुख्याने दगडी कोळसा, खनिज तेल आणि नैसर्गिक वायू. आता ही सगळी याच्यापासून वीज निर्मिती करायची म्हणजे त्यांचं ज्वलन करायचं आणि ते ज्वलन केल्यानंतर ऊर्जा निर्माण होते. ती ऊर्जा जी आहे ही एक तर वीज म्हणून साठवता येते किंवा त्याच्यावरती आपल्याला गाड्या चालवता येतात, विमानं चालवता येतात, बोटी चालवता येतात. तर या सगळी ही जी आहेत म्हणजे ते त्याच्या खाणी, ते काढायचं, त्याचं शुद्धीकरण करायचं, त्याच्या ऊर्जेचं ते जाळायचं, त्याच्यावरती टर्बाईन्स फिरवायचे, त्याच्यापासून वीज निर्माण करायची, ती या सगळ्या विजेचं वहन करण्यासाठी मोठी ग्रीड्स उभारायची, त्यानंतर ते साठवण्यासाठी म्हणजे किंवा हे जे आहेत पेट्रोल किंवा डिझेल आहे किंवा खनिज तेल आहे हे वाहून नेण्यासाठी वेगवेगळे ऑइल टँकर्स असतात, म्हणजे त्याच्या त्या बोटी आहेत, त्यानंतर बाकीचे टँकर्स आपण इथे असतात, ते अशी एक मोठी एक ज्याला असं म्हणू आपण पुरवठा मूल्य साखळी जी आहे आणि जी 24 तास चालत राहील अशी एक तयार झालेली आहे. आणि याच्यामधून काय होतं की ऊर्जा आपण दुसरी वापरतो, त्याच्यामधून अर्थातच उपभोग्य वस्तूंचं उत्पादन करण्याची क्षमता कित्येक पटीने वाढते आणि यालाच आपण विकास म्हणतो. आणि यालाच सर्वसाधारणपणे विकास म्हटलं जातं की उत्पादन वाढतं, उत्पादन वाढल्यामुळे अर्थातच समाजाच्या संपत्तीत वाढ होते आणि त्याच्यामधून उपभोग्य वस्तूंचं उत्पादन वाढतं. आणि ही जी सर्वात सुरुवात झाली ही साधारणपणे 200 वर्षापासून याला सुरुवात झाली आणि तेव्हापासून उत्सर्जित होणारे सगळे हे जे वायू आहेत, कार्बन डायऑक्साईड, मिथेन वगैरे वगैरे, हे सगळे वातावरणात आजही साठून राहिलेले आहेत आणि त्यामुळे पृथ्वीच्या तापमानात वाढ होते आहे. या वाढत्या तापमानामुळे समुद्राची पातळी वाढू लागलेली आहे. उष्णलहरी, शीतलहरी, दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळं याची जी संख्या आहे ही यांची संख्या आणि तीव्रताही वाढू लागलेली आहे. आणि ह्या सगळ्याचा विचार वेगवेगळ्या म्हणजे जागतिक व्यासपीठांवरही होतोय. वेगवेगळे फोरम्स आहेत, म्हणजे आत्ताच COP23 पार पडलं दुबईला, जवळपास महिनाभर ती परिषद चाललेली होती, त्याच्यामध्येही याचा विचार झाला. परंतु कोणी सगळे देश असं म्हणतायत की जीवाश्म इंधनाचा वापर कमी केला पाहिजे, जीवाश्म इंधन हद्दपार केलं पाहिजे, पण त्याची कोणी डेट किंवा त्याची अशी कट ऑफ डेट किंवा या तारखेपर्यंत असं कोण देत नाही आहे. याचं कारण असं आहे, उदाहरणार्थ भारत घेतला तर भारतामध्ये अर्थातच आपल्याकडे खनिज तेलाचे साठे फारच मर्यादित आहेत. आपण बहुतेक सगळं आपल्याला जेवढी गरज आहे त्याच्या जवळपास 80% 90% खनिज तेल आपण आयात करतो, परंतु भारताकडे कोळशाचे साठे आहेत. हा कोळशाचा साठा किती मोठा असला तरी पण भारताला तो चांगल्या प्रकारचाच असल्यामुळे कोळशाची आयातही करायला लागते. त्यामुळे भारताला प्रगती साधायची असेल तर भारत म्हणेल की कोळशाच्या याच्यावरती बंदी घालू नका, म्हणजे आम्ही कोळशाचं जे जीवाश्म इंधन आहे ते आम्ही वापरणार. अमेरिकेचं सर्वाधिक कोळशापेक्षाही अमेरिकेचं जास्त हे जे आहे ते याच्यावरती आहे, म्हणजे इंधनाची निर्मिती आहे ती प्रामुख्याने खनिज तेलावरती आहे. त्यामुळे अमेरिकेची मान्यता आहे की हो बाबा कोळशाचा वापर कमी केला पाहिजे, पण भारत आणि चीन यांच्यासारखे विकसनशील देश त्याच्यासाठी तयार नाही आहेत. त्याच्याशिवाय हे पण आहेत, म्हणजे इतर देशही आहेत, प्रत्येकाचे असे ना काही ना काहीतरी इथे संबंध आहेत आणि त्यामुळे या प्रश्नावरती काही केल्या काही एक निश्चित असं उत्तर मिळत नाही आहे. आपण पवन ऊर्जा म्हणतो, सौर ऊर्जा म्हणतो, त्याच्या बाबतीत काही एक प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे सौर ऊर्जा जी आहे ही फक्त दिवसाच तयार करता येईल, रात्री तर तिचं काहीच करता येणार नाही. पवन ऊर्जेला पण म्हणजे वाऱ्यांचा वेग, दिशा या सगळ्या भानगडी आहेत आणि त्याला जरा त्याचा संबंध जागतिक हवामानाशी आहे आणि ते एवढे काही मोठे नाही आहेत वारे की ज्याच्यातनं आपल्याला अक्षय ऊर्जा मिळू शकेल. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ऊर्जांची एक सप्लाय व्हॅल्यू चेन तयार झालेली नाही. म्हणजे सौर ऊर्जा कशी साठवायची, ती ग्रीडमध्ये कशी टाकायची, ती सगळीकडे म्हणजे जसे पेट्रोल पंप आहेत तशी सगळीकडे ती उपलब्ध होईल का वगैरे वगैरे, अशी ती अजून काही सप्लाय व्हॅल्यू चेन त्याची विकसित झालेली नाही आहे. आणि त्याच्यामधला आणखीन एक मुद्दा आहे तो म्हणजे क्लायमेट जस्टिसचा. तो असा की आत्ता मी दाखवली आपली आकडेवारी आणि CSEची आकडेवारी बघितली, किती लोकांना हे होतं आहे, म्हणजे भारतामध्ये किती लोकांना फटका बसलेला आहे. तर या सगळ्याला जबाबदार कोण आहे? याला प्रामुख्याने औद्योगिक देश जे आहेत म्हणजे युरोप, अमेरिका, जपान प्रामुख्याने.
म्हणजे अमेरिका म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, हे जे तीन देश आहेत हे प्रामुख्याने तीन प्रदेश म्हणजे युरोपियन युनियन आपण असं म्हणू, अमेरिका आणि जपान हे प्रामुख्याने जबाबदार आहेत. कारण हे 200 वर्षापासून ही संपत्तीची निर्मिती करतायत. ते 200 वर्षापासून त्यांनी आपलं उत्पादन वाढवत नेलेलं आहे. त्याच्यानंतर वसाहतवाद आणि हे शोषण याच्यामध्ये सगळ्यामध्ये त्यांचाच सगळ्यात अधिक वाटा आहे. परंतु हे लोकच म्हणजे जो काही आता उरलेला कार्बन जाळायचा आहे तो सगळा हे फस्त करतायत. आणि मग आपल्याला मात्र ज्यांना विकसनशील देश जे आहेत म्हणजे भारत आणि चीन हे सगळ्यात मोठे आहेत त्याच्यामधले, त्याच्यापेक्षा जे अविकसित आहेत आफ्रिका, आशियातले इतर काही देश, यांची परिस्थिती तर आणखीनच वाईट आहे. तर यांना मग याचा हक्क आहे की नाही प्रगतीचा, यांना विकासाचा हक्क आहे की नाही, यांना ऊर्जेचा हक्क आहे की नाही, असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि याला असं म्हणतात क्लायमेट जस्टिस. क्लायमेट जस्टिस आहे याची आता मांडणी जागतिक पातळीवरती व्हायला लागलेली आहे. आणि त्यामध्ये म्हणजे आता जसं सामाजिक आर्थिक न्याय असतो तसा आता हवामानविषयक न्याय हाही महत्त्वाचा ठरणार आहे. आता आपण जो नियम याला लावायचा कोणाला की प्रगत राष्ट्र जी आहेत म्हणजे युरोपियन युनियन आणि त्यानंतर अमेरिका आणि जपान यांनी जे शोषण केलेलं आहे वातावरणाचं, यांनी जे शोषण केलेलं आहे आपल्या पृथ्वीवरच्या नैसर्गिक संसाधनांचं, त्याचा त्यांनी काहीतरी मतलब हे दिला पाहिजे तर, आणि त्यांनी त्यांचं जे फ्युएल कन्झम्पशन आहे हे कमी केलं पाहिजे. त्यांनी त्यांचं फ्युएल कन्झम्पशन कमी केलं तरच इतरांना संधी मिळेल फ्युएल वापरण्याची किंवा इंधन वापरून, ऊर्जा वापरून आपला विकास करण्याची. मग हाच निकष आपण आपल्या बाबतीमध्ये म्हणजे आपल्या देशामध्ये शेतकरी आणि वंचित आणि जे शहरी लोक आहेत यांना का नाही लावायचा, का नाही लावायचा? म्हणजे आता म्हटलं तसं की एक गारपीट झाली, तो कांदा किंवा द्राक्षाचं एक पीक गेलं तर त्याला तुम्ही नुकसान भरपाई किती देता? एकरी 2-5 हजार, 10-5, 2-5 हजारापेक्षा जास्त नसते, 10,000 असेल फार तर. परंतु त्याचं जे नुकसान झालेलं आहे एका एकरातनं त्याला समजा 1 लाख रुपये मिळणार असतील, ते एकदम गेलेले आहेत आणि त्याला तुम्ही 10-15 हजार रुपये नुकसान भरपाई देऊन पाठ थोपटण्यात काय अर्थ आहे? असं का नाही लावायचं की हे असं असं झालेलं आहे तेव्हा जे कोण DA वगैरे आहे तो त्यांचा कमी होईल आणि ते पैसे इकडे वळवले जातील, असं का नाही करायचं? जे वंचित आहेत, ज्यांना या हवामान बदलाचा फटका बसलेला आहे, ज्यांच्या जीवनावरतीच त्याचा परिणाम झाला, आत्ता जसं आहे की लाईव्हलीहूड जे आहे, त्यांची जीवनचर्या आहे, त्यालाच फटका बसलेला आहे, तर हे असे का नाही आणायचे निकष? म्हणजे जसं आपण आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरती आपण काय सांगतोय, आपण असं सांगतोय की प्रगत राष्ट्रांनी त्या ऊर्जा वापरामध्ये बचत केली पाहिजे तरच जी विकसनशील देश जे आहेत त्यांना विकासाची संधी मिळेल. मग हाच निकष आपण देशांतर्गत लावायचा नाही का नाही लावायचा?
तसा लावायला पाहिजे. खरं तर हे प्रश्न जे आहेत म्हणजे दोन प्रश्न आहेत. एक तर जागतिक तापमानाची वाढ रोखायची असेल तर काय करायचं, आणि दुसरीकडे खरोखर जे बदल घडत आहेत त्याच्यामुळे त्याला सामोरं कसं जायचं. म्हणजे दोन आहेत, एक ॲडॅप्टेशन एक आहे म्हणजे एक रोखणं आहे, आणि दुसरं आहे ॲडॅप्टेशन, त्याला सामोरं कसं जायचं. म्हणजे तर या दोन्हीसाठी भांडवल लागणार, या दोन्हीसाठी पैसे लागणार, या दोन्हीसाठी ट्रेनिंग लागणार, या दोन्हीसाठी अनेक गोष्टी लागणार आहेत. तर हे जे प्रश्न आहेत हे आज ऐरणीवर आलेले आहेत. पण या ऐरणीवर आलेल्या प्रश्नांची चर्चा आज विधिमंडळात कोणत्याही राज्याच्या किंवा संसदेमध्ये होत नाही आहे आणि म्हणून हा कार्यक्रम केला आहे. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरही करा, स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा.